मृगाची पेरणी धनधान्य देई अशी म्हण आहे. सात जून मृग नक्षत्र सुरू झाले. खरीप हंगामाला खऱ्या अर्थाने सुरुवात या दिवसापासून होते. यावेळी सात जूनपासून म्हणजे रविवार मंठ्याच्या काही भागात जोरदार पाऊस झाला, तर काही ठिकाणी सामान्य पावसाने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. झालेल्या पावसामुळे mantha तालुक्यातील काही भागात पेरणीची लगबग सुरू झाली आहे. शेत शिवार माणसांनी गजबजून गेला आहे. पेरणीच्या व शेतीच्या कामात एकमेकांना सहकार्य करण्याची भावना अजूनही mantha तालुक्यातील लोकांमध्ये दिसून येत आहे. एकाच अवताच्या साहाय्याने शेतकरी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मशागत करण्याकरता मदत करण्यास प्राधान्य देत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. यामुळे लोकांमध्ये एकोप्याची भावना अजूनही कायम आहे. mantha तालुक्यात जवळपास सर्वच गावांमध्ये अजूनही शेती पारंपरिक अवजारांच्या माध्यमातून केली जाते. नांगर, तिफन, चारफणी, सहाफणी आदी अवजाराच्या साहाय्याने पेरणी केली जाते. वेळेवर सुरू झालेल्या पावसामुळे यावर्षी पीक पाणी भरपूर प्रमाणात लाभेल अशी अपेक्षा शेतकरी सचिन बोराडे यांनी महाराष्ट्र वाईब सोबत बोलताना केली. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, mantha, जिल्हा जालना.